चांगली वेळ येण्यापूर्वी नियती आपल्याला काही खास संकेत देते. जर तुमच्यासोबत या 5 गोष्टी घडत असतील तर समजा तुमची प्रगतीची वेळ जवळ आली आहे. अनेक जण नशिबाचे हे संकेत ओळखण्यात चूक करतात आणि आलेली संधी गमावतात. तुम्ही तर ही चूक करत नाहीयेत ना? मित्रांनो, अंधारात जसा प्रकाश येतो तसाच प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्षानंतर सुखाचा काळ येतो. जर तुमची झोप पहाटे 3 ते 5 या दरम्यान ब्रह्ममुहूर्तावर आपोआप उघडत असेल तर हे दैवी शक्तीचे संकेत मानले जातात. ही वेळ ध्येयावर काम करण्यासाठी आणि नवीन ऊर्जेसाठी सर्वोत्तम असते. जेव्हा तुम्हाला विनाकारण आतून आनंदी वाटू लागतं आणि कठीण परिस्थितीतही मी हे करू शकतो असा आत्मविश्वास येतो, तेव्हा समजा तुमची आंतरिक ऊर्जा बदलत आहे. हे यशाचं पहिलं पाऊल आहे. कधी कधी काही लोक आपल्या आयुष्यातून अचानक दूर जातात. हे वाईट वाटलं तरी गरजेचं असतं. नवीन आणि चांगल्या विचारांच्या लोकांसाठी जागा करून देण्यासाठी निसर्ग ही जुनी नाती तोडत असतो. अचानक घराभोवती चिमण्यांचा चिवचिवाट वाढणे, कावड्याचे ओरडणे किंवा घरात लहान मुलांचे हसणे खेळणे वाढणे हे शुभ लक्षण मानले जाते. हे सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहाचे प्रतीक आहे. जर तुम्हाला स्वप्नात पांढरा हत्ती, शंख, कमळाचे फूल किंवा वाहती नदी दिसत असेल तर समजा तुमच्या आर्थिक अडचणी दूर होण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, संकेत फक्त रस्ता दाखवतात, पण चालायचं काम आपल्यालाच करायचं असतं. त्यामुळे या संकेतांकडे लक्ष द्या आणि दुप्पट वेगाने कष्टाला लागा. तुम्हाला यापैकी कोणता संकेत सध्या जाणवत आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Shriswamisamarth.